विश्वास असून सेमीकंडक्टर क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारतासोबत काम करण्यास जग उत्सुक. सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. सेमीकंडक्टर क्षेत्रातील चिप्सचा डिजिटल डायमंड असा उल्लेख करून स्वदेशी निर्मितीचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. जगात अनिश्चिततेचं वातावरण असतानाच्या काळात भारत स्थैर्य आणि प्रगतीचा दीपस्तंभ म्हणून उभा असल्याचं सांगत भारत सेमीकंडक्टर निर्मितीचं केंद्र होण्याच्या तयारीत असल्याचं अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मराठा आंदोलकांना आवरण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. न्यायालयात आज पुन्हा सुनावणी. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात अटीशर्तींचं उल्लंघन झाल्याच्या कारणावरून मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदान त्वरित रिकामं करण्याची मुंबई पोलिसांची नोटीस. मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासंदर्भात कायद्याच्या कसोटीत बसेल अशा तरतुदींची चाचपणी करण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न. मराठा उपसमितीची आजही बैठक. मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करू नये आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मागणीसाठी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आंदोलन सुरू. माहेरवाशीण गौरींचं आणि सात दिवसांच्या गणपतींचं आज होणार विसर्जन. आणि उत्तरेतल्या राज्यांमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत. परदेश दौरा आटोपून परत येताच पंतप्रधानांची पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा, सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. नमस्कार.